सर्व कारखान्याचे सभासद, हितचिंतक आणि पत्रकार मित्रांनो, कारखान्याच्या वार्षिक साधारण सभेच्या निमित्तानं आपण इथं जमलेलो आहोत. गेल्या वर्षी यांनी केलेल्या कामकाजाचा आढावा घेणं आणि पुढील वर्षाची दिशा ठरवणं या उद्देशानं सहकारी संस्थांना मीटिंग बोलवून सादर करण्याची परंपरा आहे. त्याला अनुसरून जवाहर सहकारी साखर कारखाना त्यांनी गेल्या वर्षात केलेलं काम, गेला गळीत हंगाम आणि पुढची दिशा ठरवण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. पत्रकार मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मी सार्वजनिक क्षेत्रात काम करायला लागल्यानंतर माझ्या वरिष्ठ नेते मंडळींनी मला काम करायला संधी दिली आणि त्याला अनुसरून ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत ते माझ्या परीने मी करण्याचा प्रयत्न केला. लोकांनी त्याला प्रचंड साथ दिली. ज्या ज्या संस्था मी निर्माण केल्या किंवा उभ्या केल्या, माझ्याबरोबर अनेक कार्यकर्त्यांनी त्याच्यावर सहकार्य केलं. त्यामुळं लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं काम हे सभासद सदस्यांनी, लोकांनी फार मोठा विश्वास माझ्यावरती टाकल्यामुळं ही जबाबदारी व्यवस्थित पार पडणं हे आपलं कर्तव्य आहे. आपल्याला माहिती आहे की सूतगिरण्या, अमकं तमकं बँका, हे काही मी तर उल्लेख करत नाही, पण या भागात ज्या वेळेला मी इथं आलो त्यावेळेला पट्टणकोडोलीला मी माझ्या कामाची सुरुवात केली आणि टप्प्याटप्प्याने या भागातली परिस्थिती, त्या भागातल्या लोकांच्या अपेक्षा आणि काय करू शकतो त्याचा अंदाज घेऊन मी माझ्या परीने स्थानिक नेते मंडळींना विश्वासात घेऊन, कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन ते उभं करण्याचा प्रयत्न केला. मी ज्या वेळेला या भागात कामाला सुरुवात केली, पट्टणकडोलीपासून तिथून हुपरीला आलो आणि हुपरीचा चांदीचा धंदा विचारात घेऊन या ठिकाणी कुठला धंदा आपण करू शकतो याचा अंदाज घेऊन, कारण चांदीचा धंदा हा नाजूक धंदा आहे, कारागिरीचा आहे. साखर कारखाना काढला तर कदाचित त्याच्यावरती त्याचे दुष्परिणाम, रिॲक्शन येतील. या सगळ्याचा विचार करून स्थानिक मंदिरांना विश्वासात घेऊन या धंद्याचा चांदीवरती परिणाम होणार नाही याची सगळ्यांची चर्चा करून नवीन अनेक साधनं झालेली आहेत, केमिकल्स झालेले आहेत, त्यामुळे या धंदा उभा करण्यासाठी दादा तुम्ही पुढे चला, आम्ही तुम्हाला साथ देतो अशा पद्धतीने विश्वास दिला. आणि त्याचबरोबर यळगूड हे पूर्वीपासूनचं काम, शहर, त्या ठिकाणी जिल्ह्याचा दूध संघ काढायला ज्यांनी प्रेरणा दिली त्यांचं आणि तिथे स्थानिक लोकांचं फार मोठं सहकार्य मिळालं आणि हुपरीच्या लोकांना विश्वासात घेऊन या भागातलं ऊसाचं क्षेत्र वाढतंय, आमचा ऊस त्या ठिकाणी नेण्या साखर कारखान्यात जातो हे जरी खरं असलं तर तुम्ही या ठिकाणी साखर कारखाना काढावा याचा आग्रह त्याने धरला आणि त्या ठिकाणी त्या यळगूडच्या मंदिरामध्ये पहिली मीटिंग घेऊन या कामाला सुरुवात केली.
थोड्याच अवधीमध्ये या भागामध्ये आणि शासनाचं धोरण म्हणून महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे वाढत आहेत. उद्योगधंद्याला नवीन जागा निर्माण करून दिली पाहिजे, सुविधा निर्माण करून दिली पाहिजे. त्याच काळामध्ये येळगुडच्या शेजारी त्या ठिकाणी असलेल्या त्या माळावरती पंचतारांकित औद्योगिक वसाहत निर्माण करण्याची योजना त्यावेळेला शासनाच्या विचाराधीन होती. आणि योगायोगानं मी महाराष्ट्र शासनामध्ये त्यावेळेला उद्योगमंत्री असल्यामुळं त्या गोष्टीला चालना देऊन या औद्योगिक वसाहत, पंचतारांकित औद्योगिक वसाहत त्या ठिकाणी निर्माण केली आणि आज त्या ठिकाणी डौलानं महाराष्ट्रातली एक आधुनिक, कमी वेळात ज्याचा विस्तारीकरण झालं, उद्योगधंदे आले, त्यावेळेला त्या माळामध्ये औद्योगिक वसाहत निर्माण झाली. अनेक उद्योगधंदे त्या ठिकाणी झाले. ग्रामीण भागातल्या लोकांना रोजगार मिळाला आणि एक आदर्श औद्योगिक वसाहत म्हणून ते नावारूपाला आले. कारखाना उभा करायचा निर्णय घेतला. अनेक जाणकार लोकांची त्या ठिकाणी मतं घेतली, त्यांच्याशी चर्चा केली. नुसतं ऊस गाळून आपल्याला पुढे जाता येणार नाही किंवा शेतकऱ्याला त्याचा मोबदला देता येणार नाही, तर त्याच्याबरोबर को जनरेशन घ्यावं, म्हणजे विजेची निर्मिती घ्यावी, अशा पद्धतीची संकल्पना पुढे आली. त्यावेळेला त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठल्याही साखर कारखान्यामध्ये वीज निर्माण करण्याची प्रथा, परंपरा किंवा निर्णय झालेला नव्हता. आपण या ठिकाणी घ्यावा अशा पद्धतीची चर्चा झाली. संचालक मंडळातले लोक, त्याच्यातले जाणकार तंत्रज्ञ अशा लोकांशी चर्चा करून आपण वीज निर्माण करण्याची घ्यायला हरकत नाही, पण शेजारी चांदीचा धंदा आहे, त्या चांदीवरती त्याचे दुष्परिणाम होऊ नयेत ही काळजी घेऊन, ती काळजी घेऊन चर्चा करून त्याचे दुष्परिणाम काही होणार नाही, आपण तो धंदा कारखाना या ठिकाणी काढायला हरकत नाही हे म्हटल्यानंतर मग कारखाना काढायचा निर्णय घेतला.
त्यावेळेला सांगली जिल्ह्यात एक कारखाना होता, तो जुना कारखाना या ठिकाणी आणला, त्याची उभारणी केली. त्याची उभारणी करून त्या ठिकाणी त्याचं सुरुवात केली. पण वाढतं ऊसाचं क्षेत्र, शेतकऱ्यांचा अपेक्षा आणि थोड्या वेळानं कारखान्याने जे नाव त्या ठिकाणी निर्माण केलं, त्याचा विश्वास, त्या शेतकऱ्यांच्या विश्वासाला जागून आणि शेतकऱ्यांच्या अपेक्षा विचारात घेऊन कारखान्याचं एक्सपान्शन त्या ठिकाणी केलं आणि त्या एक्सपान्शनच्या माध्यमातून आज त्या ठिकाणी ऊसाचं गाळप जातं. मला विश्वास आहे, इथले असलेले शेतकरी निव्वळ आपण आता साखर काढतो हे जरी खरं असलं तर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं, त्यांचं ऊसाचं उत्पादन वाढवणं, नवे नवे जाती आणणं, त्याची लागवड करणं, त्याला मार्गदर्शन करून त्यांची लागवड करून त्यांना दोन पैसे अधिक मिळतील याची जबाबदारी घेऊन त्या पद्धतीनं या ठिकाणी जवाहरचा जन्म झाला आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आज आपण ठिकाणी प्रथेप्रमाणे वार्षिक साधारण सभेच्या माध्यमातून आपल्या सभासदांना झालेल्या कामाची माहिती देणं हे कारखान्याचं कर्तव्य आहे आणि ती कर्तव्य विचारात घेऊन आज वार्षिक साधारण सभेच्या निमित्तानं आपण इथं जमलो. तुम्ही दिलेला विश्वास, केलेलं काम, सभासदांच्या अपेक्षा, आम्ही कारखाना काढल्यानंतर नुसतं ऊस गाळतोय असं नाही, तर ऊसाचं गाळप जास्त कसं होईल, जास्त उत्पादन कसं होईल, या सगळ्या गोष्टीचा विचार होऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पादन काढावं अशा पद्धतीने मार्गदर्शन करण्याची पद्धत किंवा त्याचा विचार आम्ही त्या ठिकाणी रुजवला. बाहेरच्या लोकांना, तंत्रज्ञानांना या ठिकाणी आणून त्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं आणि ऊसाचं उत्पादन वाढवलं याच्यासुद्धा त्यांना मार्गदर्शन केलं आणि या सगळ्यांच्या जोरावरती शेतकऱ्यांना या ठिकाणी विश्वास दिला आणि घालायचा ऊस तर तो जवाहरलाच घालायचा अशा पद्धतीनं लोकांनी विश्वास करून आज या ठिकाणी या कारखान्याची उभारणी केलेली आहे. मला विश्वास आहे, प्रकाश साहेब आहे, आमचं बोर्ड आहे, जोशी MD म्हणून आहेत, ते आहेत, ते आपल्या परीने आता सगळं करतात. नवीन पिढीला एक दिशा देणं, नवीन उद्योगधंद्याला वाव देणं, संधी देणं, त्यांच्यावरती जबाबदारी टाकणं हे आपल्या वडीलधारी माणसांचं काम असतं आणि ते मी आता करतोय. लोक त्यांना साथ देत आहेत. फार मोठा विश्वास शेतकऱ्यांनी दाखवला. त्या शेतकऱ्यांचं, सगळ्या लोकांचं, या भागातल्या परिवारातल्या सगळ्या नेते मंडळींचं आणि या ठिकाणी हुपरी, यळगूड किंवा या परिसरातल्या सगळ्या लोकांचं जे मला सहकार्य मिळालं, त्या सहकार्याला अनुसरून आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी, MD जोशीपासून खाली खाली खात्यात काम करणाऱ्या कामगारापर्यंत सगळ्यांनी साथ दिली आणि त्या साथीच्या जोरावरती आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. मला विश्वास आहे, नवीन पिढीनं जिद्दीनं, चिकाटीनं जर आपण काम केलं तर लोक साथ देत आहेत, प्रोत्साहन देत आहेत, सहकार्य करतायत. तो विश्वास मला सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करत असताना मिळाला. त्यामुळंच मी या ठिकाणी या कारखान्याची प्रगती करू शकतो. सगळ्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी सुद्धा जिद्दीनं, चिकाटीनं त्यांना मला सहकार्य केलं. त्यामुळंच आज जवाहर म्हणून एक वेगळी नावं कारखान्याच्या माध्यमातून लोक घेत आहेत. त्याचा रास्त अभिमान ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या पासून कारखान्यात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यापर्यंत हा कारखाना माझा आहे, चालून दाखवला आहे, यशस्वी केला पाहिजे, हे याच्या सगळ्या जिद्दीनं, चिकाटीने उभी केली. पण आणि आपण केलेल्या वर्षभराचं काम सभासदांसमोर मांडणं हे कायद्याने कर्तव्य आहे आणि त्याला अनुसरून आज आपण पद्धतीनं आपण इथं आलात, त्या सर्व मी मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि सार्वजनिक कामाला, सभेच्या कामाला सुरुवात करावी अशी मी MDला सूचना देतो.
धन्यवाद.